शेअर मार्केटिंगमध्ये गुंतवणूक केल्यास एका विवाहितेची तब्बल बारा लाख सत्तर हजारांनी फसवणूक करण्यात आल्याची घटना पांढरकवडा येथील पोलीस वसाहतीत उघडकीस आली. विद्या रामकुमार राठोड असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे, तर अविनाश अर्जुन राठोड अन्य एक जण, दोघेही राहणार जवळा असे फसवणूक करणाऱ्या आरोपीची नावे आहेत. सदर आरोपितांनी संगनमत करून फिर्यादी शेअर मार्केटिंगमध्ये पैसे गुंतवून दोन वर्षामध्ये तुम्ही दुपटीने पैसे परत मिळू शकता असे आमिष दाखवून विश्वासात घेतले. त्यानंतर फिर्यादी विद्या यांनी वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आठ लाख रुपये शेअर मार्केटिंगमध्ये गुंतविले. फिर्यादीस नफ्यासह बारा लाख सत्तर हजार रुपये परत मिळणे अपेक्षित होते. मात्र सदर आरोपितांनी फिर्यादीचे पैसे परत न देता एकूण बारा लाख सत्तर हजाराची फसवणूक केली. फिर्यादीने पांढरकवडा पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी सदर आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.